The news line, अचूक वेधक.
शिवम प्रतिष्ठान घारेवाडी येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. शिवम आध्यात्मिक व सांस्कृतिक विकास प्रतिष्ठान घारेवाडी येथे प्रतिवर्षाप्रमाणे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. कराडचे तत्कालीन गटविकास अधिकारी इंद्रजित देशमुख तथा काकाजींनी पारमार्थिक विचारांच्या साधकांना सोबत घेऊन शिवम प्रतिष्ठानची दोन हजार साली स्थापना केली. स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या विचारांचा वारसा कृतिशीलपणे जगणारा भारत निर्माण व्हावा या उद्देशाने कराड तालुक्यातील घारेवाडीच्या धुळोबा डोंगर परिसरात बालसंस्कार शिबिर, युवा हृदय संमेलन, गुरुजन हृदय संमेलन, शौर्यवर्धिनी महिला संमेलन, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र अशा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून शिवम प्रतिष्ठानने महाराष्ट्राच्या सर्वदूर आपला व्यापक राष्ट्रहिताच्या भूमिकेचा प्रसार करण्यात यश मिळवले. आजवर लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी संस्कार शिबिराचा, हजारोंहून अधिक शिक्षकांनी गुरुजन शिबिराचा तर हजारो महिलांना शौर्यवर्धिनी शिबिराचा लाभ घेतला आहे. रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करणाऱ्या शिवम प्रतिष्ठानची चोवीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. लेखापरीक्षक कमलेश यादव यांनी ताळेबंद वाचन केले. यावेळी तलाठी प्रवीण शिंदे, आरोग्य निरीक्षक अक्षय खरात, यशवर्धन मनोज लोकरे यांचा काकाजींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून घारेवाडी येथे स्पर्धा परीक्षा केंद्राच्या नियोजित सुसज्ज व विस्तारित इमारतीचा आराखडा प्रसिद्ध करून कराडचे प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, वाळवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर आबासाहेब पवार, उद्योजक मधुकरभाऊ सावंत, बाळासाहेब श्रीखांडे, अधिकारी सुवर्णा जाधव, आर्किटेक्ट प्रकाश पाटील, शिवमचे अध्यक्ष राहुल पाटील, सचिव प्रतापराव भोसले, महेश मोहिते, खजिनदार कुंभार, धनंजय पवार यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले. या प्रकल्पासाठी दानशूरांनी सढळ हस्ते योगदान देण्याचे आवाहन अध्यक्ष राहुल पाटील यांनी केले. सदर इमारत जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे ध्येय ठरवण्यात आले आहे. नियोजित प्रकल्पासाठी यावेळी अनेकांनी प्रतिष्ठानकडे देणगी सुपूर्द केली. यावेळी इंद्रजित देशमुख तथा काकाजींनी उपस्थित साधकांना आपल्या अमृतमय वाणीने गुरु शिष्य परंपरेची महती व संत विचार सांगून सर्वांनाच मंत्रमुग्ध केले. उपस्थित साधक दादा दिदींनी काकाजींना गुरुवंदना दिली. पावसाची संततधार कोसळत असतानाही कोल्हापूर, इचलकरंजी, मुरगुड, बारामती, पुणे, सांगली, पन्हाळा, भोगावती अशा अनेक भागातून साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट अमोल टकलेसह Pramod Todkar, the news line, Gharewadi.
The news line, अचूक वेधक.